देशातील बहुतांश भागात तापमान चांगलेच वाढले आहे, तर काही भागातील तापमान तर 44 ते 46 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. यापुढील 5 दिवस देशातील अनेक ठिकाणी उष्णतेची लाट असेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मग नेमका कोणत्या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. देशात ओडिशा आणि तेलंगणात तापमानाचा पारा चांगलाच वाढण्याचा अंदाज आहे, कारण काल या ओडिशाच्या काही भागात आणि आंध्र प्रदेश, तेलंगणातील काही ठिकाणी सरासरी तापमान 44 ते 46 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होते. तर बंगाल आणि विदर्भाच्या काही भागात, तर छत्तीसगड, नैऋत्य मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यात काही भागांत तापमान सरासरी 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होते. तसेच अनेक राज्यात बहुतांश ठिकाणी तापमान 40 ते 42 अंशाच्या दरम्यान होते. हे तापमान सरासरीपेक्षा 5 ते 7 अंशाने जास्त होते. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पश्चिम बंगाल, पूर्व झारखंड, उत्तर ओडिशा आणि रायलसीमा भागातील काही ठिकाणी 3 मे पर्यंत सरासरी तापमान 44 ते 47 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. 2 ते 4 मेच्या दरम्यान पश्चिम बंगालचा काही भाग आणि बिहारमध्ये काही ठिकाणी उष्णते अतिउष्णतेच्या लाटा येऊ शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 3 आणि 4 मे रोजी काही भागात उष्णतेच्या लाटा येऊ शकतात, तर 4 आणि 5 मे रोजी विदर्भातील काही भागात उष्णतेच्या लाटा येऊ शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.